माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठपुराव्याला यश. रेल्वे प्रशासनाकडून मतदारसंघातील प्रलंबित विविध कामे तातडीनं सुरू होणार. मिरज बेडग रस्त्यावरील रेल्वे उड्डाण पुलाचे काम, मिरज पंढरपूर लाईनवरील सलगरे बेळकी बेळंकी शिपूर आरग बोलवाड रोडवरील अंडरग्राऊंड ब्रिजच्या रस्त्यावरील साचलेल्या पाण्याचा निपटारा होणार. मिरज सांगली रस्त्यावरील कृपामयी जवळील रेल्वे ब्रिजला समांतर रेल्वे ब्रिज येणार. रेल्वे प्रशासनाच्या मोकळ्या जागांचं काँक्रिटीकरण होणार. मिरज रेल्वे स्थानकाचं नूतनीकरण जलद गतीनं होणार. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठपुराव्यानं मतदारसंघात प्रलंबित असलेली रेल्वे प्रशासनाची प्रलंबित कामं तातडीनं सुरू होणार आहेत. मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर माननीय धरमवीर मीना यांच्याशी मुंबई इथं आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी या कामांबाबत प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा केली. तसेच केंद्रीय रेल्वे मंत्री नामदार अश्विन वैष्णवजी यांच्याकडे पत्रव्यवहार करून व फोनवरून चर्चा करून पाठपुरावा केल्यानं रेल्वे प्रशासनाची मिरज मतदारसंघातील प्रलंबित कामे तातडीनं सुरू करण्याचे आदेश जनरल मॅनेजर धरमवीर मीना यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. मिरज बेडग रस्त्यावरील रेल्वे उड्डाण पुलाची बेचाळीस कोटी रुपये मंजूर झाले असून हे काम तातडीनं सुरू करण्याबाबत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी धरमवीर मीना यांच्याशी चर्चा केली व नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन सदरचे काम तात्काळ सुरू करण्याचे आदेश देत असल्याचं धरमवीर मीना यांनी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना सांगितले. मिरज पंढरपूर रेल्वे मार्गावर सलगरे बेळंकी शिपूर आरग बोलवाड रोड इथं असलेल्या अंडरग्राऊंड ब्रिजच्या रस्त्यावर पावसामुळे पाणी साठत आहे. त्यामुळे नागरिक, विद्यार्थी या सर्वांनाच याचा प्रचंड त्रास होत असून त्यांचा हाल होत आहेत. सदर वस्तुस्थिती आमदार खाडे यांनी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. तसेच या ठिकाणी चार पदरी रस्ता करण्यात यावा, दोन्ही बाजूस संरक्षक भिंती बांधण्यात याव्यात व पाण्याचा निचरा योग्य रीतीनं होण्याची व्यवस्था करावी. तसेच पुलाच्या दोन्ही बाजूस कॉन्क्रीटचा रस्ता करण्यात यावा अशी मागणी केली. यानंतर धरमवीर मीना यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन पाहणी करण्याचे व त्यानुसार योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश सोलापूर डिव्हिजनच्या अधिकाऱ्यांना केले. त्यानंतर सोलापूरचे अधिकारी व स्टाफ यांनी तातडीनं सलगरे इथं येऊन पाहणी देखील सुरू केली आहे. लवकरच येथील कामं केली जातील असे आश्वासन धरमवीर मीना यांनी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना दिले. मिरज सांगली रस्त्यावरील कृपामयी हॉस्पिटल जवळच असलेला रेल्वे ब्रिज अत्यंत जीर्ण झालेला आहे. त्यावरून अवजड वाहतूक करणं धोकादायक बनलंय. अवजड वाहतूक या पुलावरून बंद करण्याचे आदेश रेल्वे प्रशासनाने दिला आहेत. मात्र त्यासाठी या रस्त्यावर समांतर रेल्वे पूल बांधण्याची गरज आहे. त्यासाठी किमान चार ते पाच वर्ष कालावधी जाणार आहे. दरम्यान नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी सध्या असलेल्या पुलाचं मजबूतीकरण करण्याबाबत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी केंद्रीय रेल्वे मंत्री यांना पत्र दिलंय. केंद्रीय मंत्री अश्विन वैष्णवजी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्यानुसार या पुलाचं तात्पुरत्या स्वरूपात मजबूतीकरण करून या पुलाची स्ट्रेंथ वाढवण्याची आमदार खाडे यांची मागणी जनरल मॅनेजर यांनी मान्य केली असून लवकरच याचं काम सुरू होणार आहे.
मिरज रेल्वे स्थानक हे मॉडेल स्टेशन करण्याची घोषणा रेल्वे प्रशासनानं यापूर्वीच केली होती. मात्र अद्याप मिरज रेल्वे स्थानकावर नूतनीकरणाचं काम सुरू झाल्याचं दिसून येत नाही. मिरज रेल्वे जंक्शन हे कर्नाटक सीमेलगतचं अत्यंत महत्त्वाचं जंक्शन असल्यानं दररोज हजारो प्रवासी येथून प्रवास करत असतात. या स्थानकावर प्रवासी नागरिक यांना योग्य त्या सुविधा मिळण्यासाठी व मध्य रेल्वेच्या आश्वासनानुसार मिरज रेल्वे स्थानक हे मॉडेल जंक्शन बनविण्यासाठी नूतनीकरणाचं काम तातडीनं सुरू करण्याची मागणी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी वेळोवेळी माननीय केंद्रीय रेल्वे मंत्री तसेच मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडे केली असून त्याचा पाठपुरावा केला आहे. या बैठकीत जनरल मॅनेजर धर्मवीर मीना यांनी मिरज रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाचं काम देखील जलद गतीनं सुरू करण्यात येईल असं आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना आश्वासन दिले. या व्यतिरिक्त रेल्वे प्रशासनाच्या अनेक ठिकाणी असलेल्या मोकळ्या जागांचं काँक्रिटीकरण करण्याची मागणी आमदार खाडे यांनी धरमवीर मीना यांच्याकडे केली असून त्या अनुषंगानं लवकरच कार्यवाही करण्याची सूचना जनरल मॅनेजर यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना केली आहे. मिरज सांगली भागातील तसेच प्रामुख्यानं मिरज मतदारसंघातील महत्त्वाची प्रलंबित कामे सुरू करण्याबाबतच्या मागणीची केंद्रीय रेल्वे मंत्री नामदार अश्विनी वैष्णवजी तसेच मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर धरमवीर मीना यांनी दखल घेऊन कामे सुरू करण्याचा आदेश दिल्याबद्दल आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी त्यांचे आभार मानलेत व समाधान व्यक्त केलेत.